नमस्कार मित्रांनो, मराठी ज्ञान विद्यापीठ या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण आधुनिक भारतीय भाषा या विषयाअंतर्गत मराठी भाषिक संज्ञापन कौशल्य या उपघटकाअंतर्गत आज आपण बातमी लेखन या घटकाची माहिती घेणार आहोत. त्यामध्ये वृत्तपत्रासाठी बातमी लेखन हा आपला आजच्या भागाचा मुख्य विषय आहे. यामध्ये बातमी म्हणजे काय, वृत्तपत्रातील बातमी लेखन, वृत्तपत्रातील बातमीचे विषय, वृत्तपत्रातील बातमीची रचना, वृत्तपत्रातील बातमीची भाषा आणि वृत्तपत्रातील मुद्रित शोधन या घटकांचा वृत्तपत्रातील बातमी लेखनामध्ये महत्त्वाचा सहभाग असतो. आता आपण बघूया बातमी म्हणजे काय. बातमी म्हणजे वृत्त होय. बातमी म्हणजे उघड केलेली गुपित गोष्ट होय. बातमी म्हणजे एखादी घटना घडल्यानंतर तिचे काटेकोर आणि नि निष्पक्षपातीपणे केलेले निवेदन होय. अशा अनेक व्याख्यांनीयुक्त माहिती म्हणजे बातमी. बातमी ज्यातून तयार होते असे पाच क कार महत्त्वाचे आहे. कोण, काय, कोठे, केव्हा आणि का हे क महत्त्वाचे आहेत. यातूनच बातमी तयार होते. वृत्तपत्रातील बातमी लेखन. बातमी आणि बातमीदार हे वृत्तपत्राच्या दृष्टीने महत्त्वाचे असणारे घटक आहेत. बातमी लेखन करण्यासाठी बातमीदाराने अनेक महत्त्वपूर्ण बाबींचा आढावा घेणे महत्त्वाचे असते. बातमी कशी असावी, ती कुठे मिळेल, बातमीचा विषय नेमका कसा असावा, बातमीची रचना कशी असावी, बातमीची भाषा कशी असावी या महत्त्वाच्या घटकांविषयी बातमीदाराने सजग असणे गरजेचे आहे. वृत्तपत्रातील बातमीची रचना. बातमीचा स्वभाव म्हणजेच बातमीची रचना होय. इतरांना सांगितल्याशिवाय चैन पडणार नाही अशी बातमीची रचना असणे अपेक्षित असते. बातमीमधील महत्त्वाचे मुद्दे, कमी महत्त्वाचे आणि गौण मुद्दे हे बातमीमध्ये विशिष्ट क्रमाने येणे महत्त्वाचे आहे. वृत्तपत्रातील बातमीची भाषा. वृत्तपत्रामधील बातमी लेखन करताना सर्वात महत्त्वाचा आणि अधोरेखित करण्याजोगा मुद्दा म्हणजे बातमी लेखन होय. कारण बातमी कोणत्या विषयावर आधारित आहे, बातमी कोणत्या परिसरातील आहे या गोष्टीवर बातमीची भाषा अवलंबून असते. बातमीची भाषा ही बातमीनिहाय परिवर्तनीय अशी असली पाहिजे. वृत्तपत्राची भाषा ही साधी, सोपी, सहज आणि वाचकांना सहज कळणारी अशी असली पाहिजे. त्याच्यामध्ये अलंकार, प्रासादिकता, प्रतिमा, प्रतिकांचा उपयोग न करता ती सहज संदेशन कार्य करणारी असली पाहिजे. वृत्तपत्रातील मुद्रित शोधन हाही महत्त्वाचा घटक आहे बातमी लेखनामध्ये. वृत्तपत्र हे मुद्रित माध्यमातील सर्वात महत्त्वाचे आणि एकाच वेळी समाजाच्या सर्व स्तरावर पोहोचणारे मुद्रित माध्यम आहे.
मुद्रित शोधन म्हणजे नेमके काय? मुद्रित मजकुरातील दोष नाहीसे करून तो छापी किंवा छापण्यायोग्य करण्याच्या प्रक्रियेला मुद्रित शोधन असे म्हणतात. त्यातील जे काही व्याकरणिक चुका असतात काना वेलांटीच्या, त्या दुरुस्त करणे, वाक्यरचना दुरुस्त करणे म्हणजेच मुद्रित शोधन होय. त्याला इंग्रजीमध्ये प्रूफ रिडिंग असंही म्हटलं जातं. तर वृत्तपत्र हे घटनाप्रसंगाची माहिती देणारे प्रभावी माध्यम आहेत. बातमी हे वृत्तपत्राचे महत्त्वाचे अंग आहेत. वृत्तपत्राचा आत्मा हे वृत्त असते आणि वृत्तपत्रामध्ये बातमी लेखन करताना वरील सर्व घटकांचा विचार आपल्याला करावा लागतो.